नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Sarode's Marathi Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. वर्ग दहावीचा उर्जाशक्तीचा जागर हा पाठ आपण पाहतो आहे. याची प्रश्न उत्तरं. सुरुवातीला शब्दार्थ दिलेले आहेत, प्रत्येक शब्द पाठात आलेला आणि त्याचा अर्थ पण दिलेला आहे. इंग्र इंग्लिशमध्ये पण दिला आहे आणि मराठीत पण दिला आहे. हे तुम्ही वाचून घ्यायचं आहे तुम्हाला. त्यानंतर पुढे आहे टिपा लिहा, म्हणजे कठीण काही कॉन्सेप्ट आलेले आहेत पाठामध्ये तर त्याचे अर्थ दिलेले आहेत. अगेन मराठी आणि इंग्रजीमध्ये दिलेले आहेत ते. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे वाक्प्रचार व त्याचे अर्थ. हा प्रश्न चार मार्कासाठी येत असतो बोर्ड एक्झाममध्ये. तर वाक्प्रचार दिलेले आहेत म्हणजे फ्रेजेस आहेत आणि त्याचे अर्थ दिलेले आहेत. आर्थिक परिस्थिती खालावणे, धीर न सोडणे, न खचणे, परिस्थिती बेताची असणे, स्वतःला झोकून देणे, पाया पक्का होणे, आंतरिक ओढ वाटणे, डोळ्यात पाणी उभे राहणे, अंगावर काटा उभा राहणे, पडेल ते काम करणे, गोडी लावणे, संस्कार करणे, भान देणे, सामना करणे, हे असे चौदा फोर्टीन इथे वाक्प्रचार आणि त्याचे अर्थ दिलेले आहेत. याचे वाक्यात उपयोग पण आपण पुढे काही नेक्स्ट व्हिडिओमध्ये देणार आहे मी. तर आता इथे पहिले प्रश्नांची उत्तरे आपण पाहूया. कृती चार आहे स्वमत अभिव्यक्ती. माझ्या जीवनातील शिक्षकाचे स्थान या विषयावर तुमचे विचार लिहा. हा स्वतःचा इंडिव्हिज्युअल स्वमतवाला प्रश्न आहे, तो फक्त एक सॅम्पल म्हणून इथे तो प्रश्न दिलेला आहे. आई वडील आपल्याला जन्म देतात, प्रेमाने आपले पालनपोषण करतात, संस्कार करतात, पण मनाचे संगोपन करतात. ते शिक्षक व्यक्तिमत्वाची जडणघडण व व्यक्तिमत्वाचा विकास मला माझ्या शिक्षकांकडून करता आला. मातीच्या गोळ्याला आकार देणारे, अत्यंत माया करणारे व प्रेरणा देणारे माझे शिक्षक मला खूप प्रिय आहेत. जीवनाच्या खडतर प्रवासात मार्गदर्शन करणारे दीपस्तंभ म्हणजे माझे शिक्षक आहेत. माझ्या मनाला ज्ञानी करणाऱ्या माझ्या शिक्षकांचं माझ्यावर न फिटणारे ऋण आहे. मी माझ्या शिक्षकांचा आभारी आहे. दुसरा प्रश्न आहे, डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांच्या यशामध्ये त्यांच्या आईचा मोठा वाटा आहे हे विधान स्पष्ट करा, किंवा आई हीच प्रत्येक मुलाची पहिली शिक्षक असते हे विधान सोदाहरण स्पष्ट करा. सोदाहरण म्हणजे उदाहरणासहित, विथ the example. उत्तर, वयाच्या सहाव्या वर्षी पोटापाण्यासाठी लेखकांना व आईला गाव सोडावे लागले. मुंबईत ते राहिले, पण गरिबीमुळे परिस्थिती हलाखीची होती. दारिद्र्याशी झुंजताना आर्थिक परिस्थिती पूर्णपणे ढासळली होती. शाळेत कसे जाणार हा प्रश्न भेडसावत होता. अशा प्रतिकूल परिस्थितीतही आईने धीर सोडला नाही. तिने काबाड कष्ट करून लेखकांना शिकवले. आईने मनात ठरवल्यामुळे लेखकाचे शिक्षण सुरू झाले. म्हणून माझ्या यशामध्ये आईचा वाटा मोठा आहे असं लेखक अभिमानाने म्हणतात. अशा प्रकारे आई हीच मुलाची पहिली शिक्षक असते. पुढचा प्रश्न, डॉक्टर माशेलकर यांची मातृभक्ती ज्या प्रसंगातून ठळकपणे जाणवते ते प्रसंग लिहा. उत्तर, हायस्कूलची फी भरणे शक्य नव्हते. तरीही लेखकांच्या आईने हिंमत न सोडता घरकामे करून प्रवेशाची फीची रक्कम उभी केली. मुलासाठी अपार मेहनत करण्याची आईची तयारी होती. दर आठवड्याला द्यायच्या चाचणी परीक्षेसाठी तीन पैशाची उत्तरपत्रिका घेण्याचे आर्थिक बळ नसताना प्रचंड कष्ट पडेल ते काम आईचा करारी स्वभाव होता. काँग्रेस हाऊसजवळ काम मिळेल या आशेने दिवसभर ताटकळत रांगेत उभे राहण्याचे मनोबळ आईकडे होते. शिक्षणाशिवाय जगात मान नाही अशी खूणगाठ मनात पक्की करून आईने मुलाला खूप शिकवण्यासाठी कंबर कसली. यावरून आईचा दृढनिश्चय व शिक्षणाबाबतचा सकारात्मक दृष्टिकोन दिसून येतो. अशा या दृढनिश्चयी आईमुळे शाळेशी व संस्कार करणाऱ्या शिक्षकांशी लेखकांचा संपर्क आला. आई हीच माझी केवळ शिक्षक नव्हती तर माझे सर्वस्व होती असे लेखक अभिमानाने सांगतात. या सर्व प्रसंगातून डॉक्टर माशेलकर यांची अपार मातृभक्ती लक्षात येते. पुढचा प्रश्न आहे, भावे सरांचे शब्द हीच खरी माशेलकरांची ऊर्जा या विधानाचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. माशेलकरांचे लहानपण फार गरिबीत गेले. फीचे पैसे नसणे, उत्तरपत्रिका आणण्यासाठी पैसे नसणे, पाटकोरे कागद वापरणे, तुटक्या पेन्सिलने लिहिणे अशा हलाखीच्या परिस्थितीत त्याचे शिक्षण होत होते. त्याच्या आईचे मन अतोनात कष्ट व शिकवण्याची जिद्द त्यांना प्रोत्साहित करीत होती. त्याचबरोबर त्यांची शाळा व शाळेतील शिक्षक त्यांनी त्यांचे व्यक्तिमत्व संस्कारित केले. भावे सरांनी केवळ शास्त्र शिकवले नाही तर विषयाची गोडी लावली व जीवनाचे मोठे तत्त्वज्ञान शिकवले. भिंगाच्या मदतीने सूर्यकिरणे एकवटून त्यांनी कागद जाळण्याचा प्रयोग केला नि त्यावेळी लेखकांना माशेलकर तुमची ऊर्जाशक्ती एकत्र करा म्हणजे काहीही जाळता येईल हा एकाग्रतेचा मंत्र दिला. या शब्दांनी माशेलकरांचे सत्व जागृत झाले. उच्चतम शिक्षण घेऊन ते जगातील थोर शास्त्रज्ञ झाले. म्हणजेच भावेसरांचे शब्द हीच खरी माशेलकरांची ऊर्जा होती.
पुढचा प्रश्न, शालेय विद्यार्थ्यांच्या भूमिकेतील डॉक्टर माशेलकर यांचे तुम्हाला जाणवलेले गुणविशेष सोदाहरण लिहा. उत्तर, डॉक्टर माशेलकर यांनी शालेय शिक्षण फार हलाखीत पूर्ण केले. पायात चप्पल घालायला नव्हती. वयाच्या बाराव्या वर्षापर्यंत त्यांना अनवाणी राहावे लागले. वयाच्या सहाव्या वर्षी त्यांचे वडील वारले. त्यामुळे गाव सोडून ते त्यांच्या आई खेतवाडीमध्ये लहानशा खोलीत राहिले. आर्थिक परिस्थिती खालावलेली व दारिद्र्याशी संघर्ष करणारी अल्पशिक्षित आई, अशा परिस्थितीत डॉक्टर माशेलकर शिक्षणासाठी आसुसलेले होते. आईची जिद्द व शिक्षकांचे मार्गदर्शन या बळावर माशेलकरांनी प्रगती केली. भिंगाच्या सहाय्याने सूर्यकिरणांची शक्ती कागदावर एकत्र केल्यास कागद जळतो. या प्रयोगातून माशेलकरांना एकाग्रतेचा मंत्र मिळाला आणि विज्ञान समजू लागले. संघर्षासाठी आत्मविश्वास बळावला. माशेलकरांना जगण्याचे भान आले. शाळा व शिक्षक, परमप्रिय आई हे त्यांचे संस्कार केंद्र होते. येथे आपला पाठ उर्जाशक्तीचा जागर याचे शब्दार्थ, टिपा लिहा, वाक्यप्रचार आणि प्रश्नांची उत्तरे हे सगळे प्रश्न आलेले आहेत. पुढील व्हिडिओसाठी चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.